गणपती बाप्पा मोरया, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबराचा गजर, मंदिरास आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांची आकर्षक सजावट, हजारो भाविक भक्तांची मांदियाळी, आमटी भाकरीचा महाप्रसाद अशा धार्मिक वातावरणात कोपरगाव शहरातील इंदिरापथ येथील विजेता तरुण मंडळ संचलित श्री वरद विनायक व श्री दत्तात्रय मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. श्री वरद विनायक व श्री दत्तात्रय मंदिर वर्धापन दिन धार्मिक कार्यक्रमांची सुरुवात श्री दत्तजयंतीपासूनच होऊन या वर्धापन दिनाची सांगताही संकष्टी चतुर्थीला मोठ्या उत्साहात झाली आहे. या वर्धापन दिनाच्या मुख्य व सांगता दिवशी श्री भगवान वरद विनायक व श्री भगवान दत्तात्रय यांचा विधिवत महाभिषेक, महापूजा, महाआरती, होम हवनासह दिवसभर विविध धार्मिक विधी मंदिरात संपन्न झाले आहे. सायंकाळी महाआरती होऊन भाविक भक्तांना आमटी भाकरीचा लापशीच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. सदर वर्धापन दिनाच्या मुख्य दिवशी हजारो भाविक भक्तांनी श्री भगवान वरद विनायक व श्री भगवान दत्तात्रय यांचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. लवकरच श्री भगवान वरद विनायक व श्री भगवान दत्तात्रय यांच्या मूर्तीस चांदीचा प्रभावळ महिरप बसविण्यात येणार असून यासाठी भाविक भक्तांनी स्वइच्छेने आर्थिक मदत सहकार्य करण्याचे आवाहन अमृत संजीवनीचे पराग संधान विजेता तरुण मंडळाचे अध्यक्ष गणेश आढाव यांच्यासह मंदिर ट्रस्टने केले आहे. याबाबत अमृत संजीवनीचे पराग संधान व विजेता तरुण मंडळाचे अध्यक्ष गणेश आढाव यांनी अधिक माहिती दिली आहे.
वरद विनायक प्रसन्न. साधारण गेल्या चोवीस वर्षापासून अ, विजेता तरुण मंडळाच्या माध्यमातून या गणपती मंदिराची स्थापना झाली. आत्ताच आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आधी छोटं मंदिर होतं, ते इथं मोठ्या जागेत अ, आणून दत्त महाराज व गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली आणि गेल्या नऊ वर्षापासून हा महाप्रसादाचा कार्यक्रम चालू असतो आणि गेल्या नऊ वर्षापासून दिवसेंदिवस इथं गर्दी वाढत आहे. कारण वर्षभर आमच्या मंदिरात काकडा असेल, त्रिपदी असेल, हनुमान चालिसा, गणपती, सगळेच धार अथर्व शीर्ष सगळे धार्मिक कार्यक्रम चालू असतात. आणि विशेष म्हणजे आमच्या मंडळात सर्व समाजाचे मुलं आहे, पण सर्व तन मन धनाने आणि कुठेही कोणताही भेदभाव न ठेवता सर्वजण या अ, कार्यक्रमांमध्ये सर्वजण सामील होतात. आम्हाला शहरातून असेल, भागातून असेल, लोक भरभरून दान देतात. त्यामुळे आमचे दिवसेंदिवस कार्यक्रम चांगले होत रा- आहे आणि मंडळाचे मुलं सुद्धा त्यासाठी अहोरात्र झटत आहे. लवकरच आम्ही एक संकल्प केलेला आहे, गणपती महाराज व दत्त महाराजांच्या मागे चांदीचा महिरप बनवायचा आहे. त्याकरता गावातील सर्व तमाम भक्तांना मंडळाच्या वतीनं मी जाहीर विनंती करतो की आम्हाला चांदीच्या महिरपाकरता साधारण सोळा किलो चांदीची आवश्यकता आहे. तरी प्रत्येकाने यथाशक्ती जे दान मिळेल त्या पद्धतीने आपण म- महिरपासाठी थोडं का होईना आपला खारीचा वाटा उचलून आमच्या मंडळाला आतापर्यंत जसं सहकार्य केलं तसंच यावेळी पण सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो. आणि या कार्यक्रमाकरता सर्व पक्षाचे सगळेजण हजर असतात, तसे पत्रकार बंधू पण वेळोवेळी आमच्या सर्व कार्यक्रमांना प्रसिद्धी देतात. त्यामुळे आता शहरातून नाही तर ग्रामीण भागातून पण दर चतुर्थीला बरेच लोक दर्शनाला येतात. इथून पुढे ही अशीच सेवा गणपती महाराज आणि दत्त महाराजांनी आमच्या मंडळाकडून करून घेऊ, एवढीच गणपती चरणी प्रार्थना करतो. वरद विनायक नमः.
श्री वरद विनायक प्रसन्न. आज मला अतिशय आनंद होत आहे. आज आमच्या मंडळाचा वर्धापन दिन नेहमी दरवर्षी ज्या प्रमाणात साजरा होतो त्याच उत्साहात आणि त्याच जोमाने आज जवळजवळ वर्धापन दिन आमचा संपन्न होत आलेला आहे. या वर्धापन दिनाचं एक अ, वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे हा वर्धापन दिन दत्त जयंतीच्या दिवशी सुरू होतो आणि चतुर्थीला याची सांगता असते. चार पाच दिवसाचा कार्यक्रम अतिशय भरगच्च असा कार्यक्रम असतो आणि शेवटच्या दिवशी महाप्रसाद म्हणून आमटी, भाकरी आणि लापशीचा नैवेद्य दिला जातो आणि अतिशय लोक धार्मिकतेने सर्व लोक जवळजवळ सर्व गाव म्हटलं तरी चालेल, व्यापारी मंडळी सर्व मंडळी उत्कृष्टपणे सहभाग नोंदतात आणि सर्वजण चतुर्थी असून सुद्धा इथं उपवास सोडायला येतात. त्याचा आम्हाला विशेष अभिमान वाटतो. सन एकोणीसशे शहाण्णव साली आम्ही छोट्या मंदिराचं प्राणप्रतिष्ठा केली होती, परंतु त्यावेळेस इंदिरापथ अतिशय छोटा असल्यामुळे आणि नंतर ट्रॅफिकला अडचण व्हायला लागल्यामुळे आम्ही आम्ही स्वयं घोषित केलं होतं की आम्ही मंदिर तिथून शिफ्ट करू म्हणून. आणि योगायोगाने आमची गुरुदत्त हाऊसिंग सोसायटी हा प्लॉट तिथं शिल्लक होता. जवळजवळ हा सहा गुंठ्याचा प्लॉट आहे. आमच्या सोसायटीने एका निर्णयाने प्लॉट देण्याचं कबूल केलं आणि आम्ही ते मंदिर इकडे शिफ्ट केले. आणि शिफ्ट करत असताना आमच्या भागातील रहिवासी म्हटलं बा गुरुदत्त हाऊसिंग सोसायटी तर एक दत्त महाराजांचं पण मंदिर असावं, त्यांच्या संकल्पनेतून आम्ही मग दत्त महाराजांचं पण मंदिर उभारायचं असं ठरवलं. मंडळातील आमच्या जवळजवळ दीडशे सभासद आहे. सर्व तन मन धनाने अतिशय हिरिरीने सर्व काम करत असतात. आज जर तुम्ही बघितलं तर चार दिवसापासून या परिसरात इतकं भक्तिमय वातावरण आहे. आज दुपारनंतर प्रत्येक घरात फक्त भाकरीचा नैवेद्याचा प्रसाद चालू असतो. आमचे मंडळातले सभासद सर्व भागात भाकरीचा ने- भाकरी असतं ना आपलं पीठ पीठ वाटप करतात आणि प्रत्येक महिला ही पाच वाजता भाकरीचा नै- नैवेद्य घेऊन इथं मंदिरात उपस्थित राहतात आणि महिलांचा सुद्धा अतिशय उत्कृष्ट असा परिसर अ, सहभाग नोंदवलेला असतो. आमच्या मंडळातील सुपेकरी असेल काही, आता इथे आम्ही अतिशय असे मोठे मोठे कार्यक्रम घेतले जातात. दर शनिवारी हनुमान चालीसा घेतला जातो, दर गुरुवारी अ, त्रिपदी घेतली जाते. दत्त महाराजांचे आणि गणपतीचे असे उत्कृष्ट असे कार्यक्रम होतात. दर चतुर्थीला इथे आमचा खिचडीचा प्रसाद असतो. चतुर्थीला सुद्धा मोठ्या प्रमाणावर भाविक अभिषेक करत असतात आणि गावातील लोक सर्वांचा सहभाग असल्यामुळे आम्हाला पण विशेष आनंद होतो. ओम साईराम. श्री वरद विनायक महाराज की जय.